निघाली श्रावस्तीच्या रस्त्यान, मध्ये भेटले पुरुष दोन तीन. लागली बाई त्यांना पुसण्याला, माय बापाची खबर द्या मजला. वळखलं त्या बाईला तिघान, पटाचारच होय म्हणतीन. सांगती खबर ते तिघे जण, तुझ्या बापाचं घर कोसळून सारेच मेले त्यात चेंदून, एकही उरला नाही म्हणतीन. मशानी जळत आहेत बाजून, तेच तू घेई आता पाहून. ऐकता मूर्छा येऊन पडली, पटाचारा ती बेहोश झाली. तिघांनी केलं तिला सावधान, आली ती श्रावस्तीत चालून. जशी का वेडीच होऊन गेली, गलोगलीने हिंडू लागली. वस्त्रही नव्हते अंग झाकून, जणू ती गेली भान विसरून. दुःख मातेचे जाणे ना कोणी, दुःख मातेचे जाणे ना कोणी. पटाचाराची ऐका कहाणी, पटाचाराची ऐका कहाणी.